व्यक्तिमत्व सन्माननीय संतोषजी शेळके साहेब, मी आपल्याला विनंती करतो की या प्रसंगी आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
धन्यवाद साहेब. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना आपणा सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो. या ठिकाणी आजची ही महासभेच्या आयोजित कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी प्रामुख्याने अकोले तालुक्यावरती प्रेमाची झालर नेहमीच या ठिकाणी ठेवलेली आहे, असे लाडके उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी अकोला नगरीच्या वतीनं, संपूर्ण पठार भागाच्या वतीनं मनापासून आणि मनापासून सहर्ष स्वागत करतो. खरं तर आजची ही महासभा या ठिकाणी जमलेला सर्व जनसमुदाय यांचं सुद्धा मी मनापासून आणि मनापासून सहर्ष स्वागत करतो. साहेबांच्या आणि दादांच्या लाडक्या बहिणी सुद्धा भरभरून या ठिकाणी आल्या, त्यांचं सुद्धा मी मनापासून आणि मनापासून सहर्ष स्वागत करतो. सांगायला आनंद वाटतो की एक जनसामान्यांचा आमदार कोरोनाची दोन वर्ष वायाला गेलेली असताना सुद्धा तीन वर्षामध्ये काय करू शकतो हे उभ्या महाराष्ट्राला दाखवून देणारे एकमेव आमदार म्हणजे डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचे एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण सर्वांनी सहर्ष स्वागत करायचंय. एक आमदार असावा कसा हे महाराष्ट्राचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. आम्ही पठारावरती राहतो, एक मरगळ आलेला संपूर्ण पठार भाग आणि या पठार भागावरती खऱ्या अर्थानं नवचैतन्य निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं ते डॉक्टर किरणजी लहामटे साहेब आहेत. आम्हाला आम्ही संगमनेर तालुक्यात राहतो.
पत्रकार पत्रकार कक्षाच्या दिशेने येत आहेत, कृपया सहकार्य करावं.
अंगावर कोणी आला तर शिंगावर
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या तालुक्यातले काही ज्येष्ठ पत्रकार पत्रकार कक्षाच्या दिशेने येत आहेत, त्यांना कृपया आत सोडावं, त्यांना येऊ द्यावं.
महिलांचं बरं का, महिलांचं एवढं सांगा, महिला महिला बाजूला हे करा म्हणून, महिलांची गर्दी वाढ राहिली.
माननीय अजितदादांचा प्रोटोकॉल आहे, पोलीस प्रशासन सर्व काळजी घेत आहे याची आम्हाला नम्र जाणीव आहे, पण तरी देखील काही ज्येष्ठ व्यक्ती, ज्येष्ठ पत्रकार हे पत्रकार कक्षाच्या दिशेने येत आहेत. कृपया पोलिसांना नम्र विनंती आहे की त्या ज्येष्ठ पत्रकारांना पत्रकार कक्षाच्या दिशेने येण्यासाठी कृपया सहकार्य करावं.
धन्यवाद सावंत सर. कृपया स्टेजच्या उजव्या बाजूला खूप नागरिक उभे आहेत, खुर्च्या लावण्याची व्यवस्था ज्यांच्याकडे आहे कृपया आपल्याला विनंती, खुर्च्या लावण्याची व्यवस्था करा. महिला भगिनी देखील आमच्या काही उभ्या आहेत, तेव्हा ज्या खुर्च्या त्या ठिकाणी आहेत त्या लावण्याची तात्काळ व्यवस्था करा. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, ज्यांचं या अकोले तालुक्यावर अतिशय अंतकरणपूर्वक प्रेम आहे, तसे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. लहामटे साहेबांच्या टीमचे जे फोटोग्राफर आहेत, कृपया प्रशासनाला विनंती आहे त्यांना आज सोडावं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अहमदनगर जिल्हा युवा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय बबनराव वाळुंज, जे सतत राष्ट्रवादी काँग्रेसची प्रसिद्धी करत असतात, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. औरंगपूर ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच स्वातीताई वाळुंज याही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. आणि तमाम बंधू भगिनींना विनंती, आपण सर्वांनी शांततेत या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. आम्हाला जाणीव आहे प्रचंड.